नमस्कार. मोठ्या बाईंना मोहितरावचा कॉल आलेला असतो. मोठ्या बाई फोन उचलतात. समोर ना मोहितराव म्हणत असतो, काय मग मोठ्या बाई, संपलं का सगळं तुमचं राजकारण? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव, आम्ही कुठे राजकारण करतो, राजकारण तर तुम्ही करता. त्यावर मोहितराव म्हणत असतात, असं आहे ना मोठ्या बाई, एकच गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही आमचा फक्त वापर करून घेणार असाल ना तर मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला कधी संपवीन ना काय सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, असं का बोलताय तुम्ही, नेमकं झालंय काय तुम्हाला? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, तुम्ही फक्त माझा वापर करून घेताय, तुम्ही त्या इंदूला संपवणार असा शब्द दिला होतात ना मला, मग अजूनही त्या इंदूला तुम्ही संपवलेलं नाहीये, याचा अर्थ काय समजू मी? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, त्या इंदूला संपवणं तितकंसं शक्य नाहीये, जर शक्य असेल तर तुम्हीच तिला संपवा. आता मात्र मोहितराव म्हणत असतात, मग माझ्याकडनं फुकटचे पैसे कसले घेता, मी माझा एक माणूस लावून त्या इंदूला कधीही संपवू शकतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, किती पैसे दिले तुम्ही मला? फक्त 50,000 ना, घ्या तुमचे 50,000 तुम्हाला परत देते, तुम्हीच तिला संपवा. अशातच आता मोठ्या बाईंनी फोन कट केलेला असतो आणि मोहितराव स्वतःशी बोलत असतो, खूप माजली आहे ही बाई, हिला माझा दणका आता दाखवलाच पाहिजे. आणि अशातच आता मोहितरावने आपल्या एका व्यक्तीला थेट इंदूला संपवण्यासाठी विठूच्या वाडीत असलेल्या दिग्रसकरांच्या वाड्याकडे पाठवलेलं असतं. आता गावात एक संशयित व्यक्ती फिरत आहे हे मात्र पप्याच्या लक्षात आलेलं असतं आणि पप्या धावत धावत आता थेट इंदूकडे आलेला असतो. इंदू म्हणत असते, काय रे पप्या, काय झालंय काय, इतका का धावतोयस तू? त्यावर पप्या म्हणत असतो, इंदू मला काहीतरी आपल्या गावात विचित्र घडणार आहे असं वाटतंय. त्यावर इंदू म्हणत असते, म्हणजे काय ते स्पष्ट कर. त्यावर पप्याने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं काय पाहिलं हे स्पष्टपणे इंदूला सांगताच इंदू म्हणत असते, अच्छा मग असं आहे तर. आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, काय गं इंदू, तू एवढी हलक्यात कसं काय घेऊ शकते? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, काय ना पप्या, तुझ्या कोणत्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा याचा विचार करते मी. आणि अशातच आता थेट मागून अधोक्षज आलेला असतो. तो म्हणत असतो, हे बघ इंदू, पप्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नको, काय सांगता येत नाही, एखाद्या वेळेस पप्याच्या बोलण्यात दम असेल. आणि अशातच आता इंदू थेट म्हणत असते, असं असेल तर चल पप्या, कुठे आहे तो व्यक्ती दाखव मला. आता लगेचच पप्या इंदू आणि अधोक्षजला घेऊन अशा ठिकाणी पोहोचलेला असतो तिथे व्यक्ती तो सिगरेट पियत बसलेला असतो. अशातच आता अधोक्षज म्हणत असतो, या व्यक्तीला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. त्यावर इंदू म्हणत असते, हो हा व्यक्ती म्हणजे नक्कीच मोहितरावचा माणूस आहे. आणि अशातच आता थेट अधोक्षजने त्या व्यक्तीला जाऊन हटकलेलं असतं आणि तेवढ्यात मागे उभ्या असलेल्या इंदूला पाहून तो व्यक्ती लगेचच आपल्या खिशातील धारदार सुरा काढतो आणि इंदूला मारणारच असतो. तेवढ्यात अधोक्षज आणि पप्याने त्या व्यक्तीला हाताला धरून चांगलंच तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे तावडीत सापडलेला तो व्यक्ती पप्या आणि अधोक्षजच्या हातून चांगलाच मार खातो आणि तेवढ्यात इंदूही त्याला म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर सुरा उगारायची? आणि अशातच अधोक्षजने त्याला बांधून ठेवताच पप्या त्याच्याकडनं सगळं काही वदवून घेत असतो. तेवढ्यात तो बोलतो की मोहितरावने मला तुला ठार मारण्यासाठी पाठवलंय. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, बघितला सिंधू, पप्याने आज वेळीच तुला वाचवलेलं आहे, पप्याचे आभार मानले पाहिजेत. आणि अशातच आता पप्या म्हणत असतो, बस काय अधोक्षज, आपली जान आहात तुम्ही सगळं. आणि अशातच आता थेट इंदू म्हणत असते, आता तर याची काही खैर नाही. आणि लगेचच आता त्याला चांगलंच फटके देत इंदू म्हणत असते, याची गावातून वरात काढूया आपण आणि सगळ्या गावाला सांगूया की हा जो मोहितराव आहे तो नेमका कसा आहे ते. त्यावर लगेचच आता मोहितरावपर्यंत ही बातमी पोचते आणि मोहितराव स्वतःशी बोलत असतो, वाट लागली, आता काय करू मी, मी तर चांगलाच गोचीत अडकलोय. या माझ्या माणसाला इंदू, अधोक्षज आणि त्या पप्याने चांगलंच अडकवलेलं आहे. आता जर समजा क्वचित या व्यक्तीने पोलिसांसमोर माझं नाव घेतलं तर मात्र मला कायमस्वरूपी आता थेट मरावंच लागणार आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता पप्याला शेवटी समोरून एका व्यक्तीने बोलवलेलं असतं. पप्या जात नसतो. त्यावेळेला इंदू म्हणत असते, जा तू, काळजी करू नको, आम्ही आहोत तुझ्या बाजूने. त्यावर पप्या जातो आणि तेवढ्यात त्या व्यक्तीला किडनॅप करण्यासाठी मोहितरावने पैसे दिलेले असतात. पण पप्याला लगेचच पकडताना अधोक्षजने त्या व्यक्तीला देखील पकडलेलं असतं आणि कुदव कुदव कुदवलेलं असतं. अचानकपणे आपल्याला कोणतरी कुदवतोय हे लक्षात आल्यावर तिथून धावपळ झालेल्या पप्याची दमछाक होत असते. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं आपण आत्तापर्यंत किती मोठी चूक केली आहे ती, कारण जर आपण या प्रकरणामध्ये सामील असतो तर आज आपलं काही खरं नसतं. आणि अशातच आता अधोक्षजने शेवटी पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस तिथे येताच पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेत त्याला चांगलेच पाईपाचे फटके दिलेले असतात. अचानकपणे त्या व्यक्तीला फटके पडताच तो मोहितरावचं नाव ओकतो आणि लगेचच आता जेव्हा मोहितरावला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येतं त्यावेळेला मोहितराव मोठ्या बाईंचं नाव सांगतो की या बाईनेच आम्हाला इंदूच्या विरोधात हे सगळं करायला भाग पडलंय.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच खोटं बोलू नका, मला अडकवण्याचा विचार देखील मनात आणू नका, माझं डोकं फिरलं ना तर मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, बघा इन्स्पेक्टर साहेब, ही बाई तुमच्या समोर मला धमकी देते, बघा विचार करा, तुम्ही समोर नसताना माझ्याशी कसं वागत असेल. आता मोहितरावने तर सपशेल या मोठ्या बाईंना अडकवण्याचा प्रकार करताच इंदू म्हणत असते, पाहिलं का मोठ्या बाई, म्हणूनच तुम्हाला आधीपासून सांगत होते, या राजकारणी लोकांच्या नादी लागू नका, हे कधी कधी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचा वापर करून घेतील ना सांगता येत नाही. आज या मोहितरावने तुमच्याच जाळ्यामध्ये तुम्हाला अडकवलंय आणि तुम्ही सपशेल अडकलात. आता यातून तुमची सुटका कधी होईल काय सांगता येत नाही, कारण पोलिसांच्या पायरीवर एकदा चढलो की सारखं आपल्याला चढावं लागतं, तसंच तुमची अवस्था होणार आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू इंदू मला माफ कर, पण यातून मला सोडव, मला तुला त्रास द्यायचा उद्देश अजिबात नसणार आहे यापुढे. त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब, या बाईला अजिबात सोडू नका, या बाईमुळेच माझ्या पुढचं भवितव्य अगदी धोक्यात आलं आहे. आणि अशातच आता थेट मोठ्या बाईंना अटक करण्यात आलेली असते, पण तेवढ्यात तिथे आलेल्या व्यंकू महाराजांमुळे मोठ्या बाईंना सोडण्यात येतं आणि शेवटी मोहितरावला सगळ्यांनी मिळून फटके द्या असा आदेश व्यंकू महाराजांनी देताच थेट गावातले लोक जमतात आणि मोठ्या बाईंच्या विरोधात न जाता मोठ्या बाईंच्या पाठीमागे लपलेल्या त्या मोहितरावला खेचत फरफटत बाहेर काढतात आणि दंडुक्याने एकमेकांवर एक फटके देत जातात. मोहितराव म्हणत असतो, अरे अशा पद्धतीने मारू नका रे, मरेन मी. त्यावर लगेचच आता थेट इंदू म्हणत असते, तू अजूनही मेलेला नाहीयेस? अरे तू कर्मदरिद्री माणूस आहेस, तू आधीपासूनच मेलेला आहेस, आता तू फक्त जगत आहेस स्वार्थासाठी, मोहासाठी, लाभासाठी, तू समाजासाठी जगतच नाहीयेस आणि तुझ्यासारखा माणूस या धर्तीवर असण्यापेक्षा नसलेला बरा. आणि अशातच आता थेट इंदूने देखील दांडक्याने या मोहितरावला चांगलंच धोपटलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.